श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदाच्या वर्षी कृष्ण जन्माष्टमी अत्यंत शुभ योगावरती आलेली आहे. चौथा श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी एकाच दिवशी आल्यामुळे हा अत्यंत शुभ योग ठरत आहे. आपण प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णांची सेवा करतो आणि आपल्या घरामध्ये जी छोटी छोटी बालके असतात किंवा लहान आपली मुलं मुली असतात तर त्यांना आपण कृष्ण स्वरूपामध्ये बघतो. ज्यांच्या घरामध्ये पाळणा हलत नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये मुलं होत नाही तर अशा व्यक्तींनी श्रीकृष्णाचा बालपणीचा जो फोटो आहे तो लावला तर त्यांच्या घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो किंवा त्यांच्या घरामध्ये संतती प्राप्ती लवकर होते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या जवळजवळ प्रत्येकाच्या घरामध्ये छोट्या मुलांची फोटो किंवा छोटा बाळकृष्ण जो आहे त्याचा फोटो लावलेला असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही अत्यंत प्रभावी असा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता. तुमची मुलं जर तुमचं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, त्रास देत असतील किंवा वाईट वळणाला गेलेले असतील किंवा मग अशा वळणावरती असतील की त्यांच्यासाठी ते योग्य नाही, अशा काही गोष्टी जर ते करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा त्यांना अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा काहीही ऐकत नसतील, आईवडिलांना उलट उत्तरे देत असतील किंवा इतर कुणालाही उलट उत्तरं देत असतील किंवा मारत असतील, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत ते छोटे मुलं करत असतात. आणि अशाच मुलांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचा हट्टीपणा तापटपणा कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी, त्यांनी व्यवस्थित अभ्यास करण्यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो प्रत्येकाने नक्की करा, कारण हा उपाय करण्याची संधी तुम्हाला फक्त कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच मिळणार आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, तर बघा, कृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्या दिवशी 12च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपलं मूल जिथे झोपतं, म्हणजे ज्या रूममध्ये आपण झोपतो किंवा आपलं मूल झोपतं, तर मुलाचं डोकं ज्या दिशेला असतं त्या भिंतीला आपल्याला एक फोटो लावायचा आहे. हा फोटो कसला असणार आहे, तर पिवळ्या किंवा मग सोनेरी रंगाची जी बासरी असते तर त्या बासरीचा फोटो आपल्याला लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा फोटो आम्हाला कुठे मिळेल, कधी लावायचा, तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी 12च्या आतमध्ये आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेच लावला तरीसुद्धा हरकत नाही, पण 12च्या आतमध्येच आपल्याला हा फोटो लावायचा आहे. हा फोटो तुम्हाला कुठे मिळेल, तर तुम्हाला जिथे काही देवतांचं साहित्य मिळतं तर तिथे हा फोटो मिळेल. जर तुम्हाला तिथे नाही मिळाला तर जिथे स्टेशनरी असते तर तिथेसुद्धा हा फोटो मिळेल. तिथेही नाही मिळाला तर तुम्ही गुगलवरती, क्रोमवरती सर्च करून हा फोटो मिळवा आणि हा फोटो तुम्ही कलर प्रिंट काढून आणा आणि आपलं मूल जिथे झोपतं तर त्याच्या डोक्याची दिशा ज्या भिंतीला होते त्या भिंतीला आपल्याला हा फोटो सकाळी 12च्या आतमध्ये लावायचा आहे. त्याच्यानंतर दिवसभर आपली जी काही कामं आहेत, कृष्ण जन्माष्टमीची जी काही तयारी आहे ती आपल्याला करायची आहे. आणि त्याच दिवसामध्ये म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच आपल्याला जेव्हा कधी शक्य होईल दिवसभरामध्ये कधीही तुम्ही 2 बासरी घेऊन यायच्या आहेत. या बासरी ज्या आहेत त्या लाकडी असल्या तरीसुद्धा चालतील, अगदी छोट्याशा अशा असल्या तरीसुद्धा चालतील, ज्या शोच्या बासरी असतात त्या किंवा वाजवण्याच्या बासरी असतात त्या, कोणत्याही बासरी चालतील, लाकडी असल्या तरीसुद्धा चालतील. अशा 2 बासरी ज्या आहेत त्या आपल्याला घेऊन यायच्या आहे. कृष्ण जन्माष्टमीची आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळी या बासरी आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या समोर ठेवायच्या आहे. भगवान श्रीकृष्णांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझं मूल जास्त चिडचिड करतं, ऐकत नाही किंवा त्याला अभ्यासामध्ये यश मिळत नाही, अभ्यास करत नाही, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला मुलांच्या संदर्भात काय व्हायला हवं आहे तर ते भगवान श्रीकृष्णांना सांगायचं आहे. आणि जेव्हा आपली मुलं झोपतात तर झोपल्यानंतर किंवा झोपण्याच्या अगोदर आपल्या मुलांच्या उशीखाली या 2 बासरी ज्या आहेत, बासरीची जोडी जी आहे ती आपल्याला मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. आता तुमची मुलं जर उशी घेत नसतील तर काहीतरी छोटासा कपडा जो आहे तो तुम्ही त्याच्या डोक्याखाली ठेवा आणि त्याच्याखाली तुम्ही ह्या बासरी ज्या आहेत त्या ठेवून द्या. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपली आंघोळ वगैरे करून आपल्याला ह्या 2 बासरी ज्या आहेत त्या पिंपळाच्या वृक्षाखाली नेऊन ठेवायच्या आहे. अशा पद्धतीचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही जर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला तर तुमच्या मुलांना नेहमीच यश मिळेल. मग ते तुमचं ऐकत नसतील तर ऐकायला लागतील, त्यांच्यामध्ये लगेच तुम्हाला फरक जाणवेल. कारण बाळकृष्ण, आपण कृष्ण भक्ती का करतो किंवा बाळकृष्णांची सेवा का करतो किंवा सेवा केल्याने नक्की काय होतं, तर आपल्या घरातील जे लहान लहान मुलं असतात तर त्यांची रक्षा होते. बाळकृष्ण आपण आपल्या मुलांनासुद्धा त्यांच्या स्वरूपामध्ये बघतो किंवा आपण त्यांना गोपाल म्हणतो. तर अशा पद्धतीची सेवा किंवा अशा पद्धतीचं काम तुम्ही जर आपल्या मुलांसाठी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केलं तर भगवान श्रीकृष्णांचे भरभरून आशीर्वाद आपल्या मुलांना प्राप्त होतात आणि आपली मुलं चांगली वागायला लागतात, व्यवस्थित वागायला लागतात. जे काही ते वाईट वळणावरती गेलेले आहे त्या वळणावरून ते बाहेर येतात आणि अभ्यासामध्ये सुद्धा त्यांची प्रगती होते. बरेच जण काय म्हणतात की आमची मुलं जे आहे ते अभ्यासच करत नाही किंवा सारखा मोबाईल बघतात, आणि त्यांना अभ्यास कसा करायचा किंवा कसं करायला लावावं हेच आईला समजत नाही. तर तुम्ही सर्वच जणींनी हा जो उपाय आहे तो नक्की करा. कोणत्याही आईने हा उपाय करायला विसरू नका, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की मूल जेव्हा वाया जातं किंवा मूल जेव्हा वेगळ्या वळणाला जातं तेव्हा प्रत्येक आईला त्रास हा होत असतो. त्याच्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा बासरीचा उपाय नक्की करा. सकाळी 12च्या आतमध्ये एक बासरीचा फोटो आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि तो तसाच आपल्याला ठेवायचा आहे, कायमस्वरूपी ठेवा. तो फोटोसुद्धा तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करेल. तुमचं मूल जे आहे ते नेहमीच प्रगती करत राहील आणि त्या फोटोकडे बघून सकारात्मक ऊर्जा नक्कीच त्याच्यामध्ये येईल. त्याचबरोबर आपली मुलं जिथे अभ्यास करतात तर तिथे आपण मोरपंख ठेवायचे आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपंख अतिशय प्रिय आहेत आणि असे मोरपंखाचे उपायसुद्धा तुम्ही या वेळी करू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही करू शकता. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण काही मोरपीस जे आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या मागे लावायचे आहेत आणि हेच मोरपीस जे आहेत त्यापैकी एखादं मोरपीस तुम्ही भगवान श्रीकृष्णांना समोरून अर्पण करा आणि अर्पण केल्यानंतर हे मोरपीस जे आहे ते आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक तंगी निर्माण होते किंवा पैसा येत नाही असं आपल्याला भासतं किंवा जो काही कर्ज होत राहतं वारंवार, आपल्याला आपले पैसे कुठे जातात ते समजत नाही, पैसा येण्याच्या अगोदरच आपले पैसा जाण्याचे मार्ग मोकळे असतात. अशी जर सिच्युएशन तुमच्या घरामध्ये असेल तर अशा वेळी तुम्ही बाळकृष्णांसमोर ठेवलेलं जे मोरपंख आहे ते जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं तर तुमच्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता होणार नाही, नेहमी धन येत राहील आणि लवकरच आपले पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.